नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे swamibhaktimarathi. 31 मार्च 2025ला आलेला आहे स्वामी प्रकट दिन आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो, अनेक उपाय करत असतो. तर 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत आपण अनेक सेवा करणार आहोत. पण आपल्याला सांसारिक अडचणींमुळे अनेकांना या सेवा करणं शक्य होत नाही. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ज्या आपण सेवा करत असतो, गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण किंवा इतर देखील सेवा करणं ज्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी काय करावं, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो, पण बऱ्याचशा महिला असतात किंवा बरेचसे जण असतात की त्यांना सेवा करणं शक्य होत नाही जॉबमुळे, किंवा लहान मुलं असतात किंवा सांसारिक इतर देखील अडचणी असतात की ज्यामुळे सेवा करणं शक्य होत नाही, इच्छा असून देखील सेवा करणं शक्य होत नाही, तर त्यांनी कोणती सेवा करावी? तर बघा, सेवा करताना मांडणी करावी का? तर स्वामींची सेवा करताना गुरुचरित्राची मांडणी असते. स्वामीचरित्र सारामृताचे 11, 21, 108 पारायणं याची मांडणी नाही, तर देवघरासमोर बसून देखील तुम्ही याची मांडणी करू शकता. तुमचे गुरुवार पण चालू असतील तर तुम्हाला डबल सेवा गुरुवारी करावी लागेल. आणि बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येकाला सेवा करणं शक्य होत नाही, काही कारणांमुळं इच्छा असून देखील सेवा करणं शक्य होत नाही, 21 पारायणं होत नाही, काहीच करणं शक्य होत नाही, तर अशा वेळी काय करावे? तर बघा, महाराजांच्या या कलियुगातील सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच नामस्मरण. त्याला कुठलंच बंधन नाही. अगदी मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तरी देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. तर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे तर हे खूप मोठं ब्रह्मास्त्र आहे आणि त्याचाच फायदा तुम्हाला करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे माळ नसेल तरीही चालेल, रोज 5 मिनटं किंवा 10 मिनटं तुम्हाला जितका जमेल तितके वेळ तुम्ही म्हणजेच 10 मिनटं किंवा 5 मिनटं देखील तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये खूप ताकद आहे आणि या मंत्राचे देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तुमची रोजची कामे करत देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही प्रवासामध्ये देखील नामस्मरण करू शकता. तुम्हाला कितीही वाईट अडचण असो, तुम्ही जर या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. त्यामुळे तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तरीही तुम्ही अगदी 5 मिनिटं का होईना तुम्ही नामस्मरण करू शकता. तर 11 मार्च किंवा आजपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आजपासून ते 31 मार्चपर्यंत रोज 5 मिनिटं का होईना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, नामस्मरण करू शकता. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे आणि त्यामुळे तुम्ही नामस्मरण तरी करू शकता. नामस्मरण करत असताना कोणाचंच वाईट चिंतू नका, फक्त तुम्ही नामस्मरणाकडे लक्ष द्या.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. यासोबतच तुम्ही लिखित नामस्मरण देखील करू शकता. रोज एक पान तुम्ही लिहू शकता. खूप प्रभावी आहे आणि हे देखील यामध्ये देखील खूप ताकद आहे. फक्त लिहिताना गादीवर किंवा खुर्चीवर बसू नका, सोफ्यावर बसू नका, तर खाली चटई टाकून, जमिनीवर चटई टाकून तुम्ही त्यावर बसून हे लिहू शकता किंवा देवघरासमोर बसून देखील तुम्ही लिहू शकता. स्वामींना प्रार्थना करा की माझ्याकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. खूप दिव्य अनुभव याचे देखील येईल. मासिक धर्म असेल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. माळेची किंवा ग्रंथाची गरज तुम्हाला नाही, तर तुम्ही फक्त अगदी मनाने तुम्ही ही सेवा करू शकता. तर आजपासूनच तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत अगदी 5 मिनिटं ही सेवा करून बघा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. अगदी मनापासून तुम्ही केलं तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. नामस्मरण करताना ब्रह्मचर्याचे पालन करण्याची तुम्हाला गरज नाही. तर या प्रकट दिनापर्यंत महाराजांची जितकी होईल तितकी सेवा करा आणि अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी, संकट, अडथळे दूर होतील. तर अवश्य ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नाही स्वामी प्रकट दिनानिमित्त तर त्यांनी अवश्य फक्त 5 मिनिटं ही सेवा करून बघा. नक्कीच तुम्हाला त्याचे खूप दिव्य अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.